तर राम राम मंडळी, काय चाललंय? <laughs> स्वागत आहे तुमचं Sayaji Thorat Karmala ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, सकाळपासून आम्ही आलो आहे रानात आणि कित्येक दिवस झालं पाऊस आहे आणि आज दिली पावसाने उघडीप. आणि गेले काही दिवसापूर्वी पावसाने उघडीप दिलीच होती, भर उन्हाळ्यात पाऊस पडलाय आणि उघडीप दिल्या दिल्या आम्ही ह्या ह्या तालीत उडीद पेरला. तुम्हाला मी दाखवतो उडीद. तेव्हा ह्या तालीत उडीद आहे आणि उडीद पेरल्यानंतर ज्या पाऊस सुरू झाला की विचारूच नका, एवढा पाऊस चालू झाला की पुढच्या एक दोन बाबा इकडे एक ताल आहे, वर बोरचा तुकडा आहे ते आहे, ही एक तुकडा आहे, ही पेरायचंच राहून गेलं. आता करायचं काय, करायचं काय, इलाज नाही. निसर्गापुढं आपण आपणच नाही हो, भले भले काहीच चालत नाही, निसर्ग आहे तो. बरं आले देवाजीच्या मनात तिथे कोणाच चाले ना, आता त्याच्या मनात चालतं हो. आता काय करणार, आता एवढी ताल उडीद करून घेतली, मग म्हणलं आता ही ताल पेरावी, पण त्या तालीत म्हणावं असं काय वापसाच नाही, ओलंच आहे हो. मग उगं मोकराम खर्च करून काय उपयोग आहे. ट्रॅक्टरवाल्याला केलता फोन, ट्रॅक्टरवाला म्हणला आला आला आलो अर्ध्या तासाने. मग म्हणलं बाबा थांबा आधी वापसा जाऊन बघतो, हो वापसा असला तर ये, नाही तर मोकराम येऊन तुझं डिझेल, तुझा दिवस चालू झाला, दहा पाच रुपयाला तुला तरी तोटा कशाला. मग रानात आलो आणि रानात आल्या वापसा बघितला तर ओलंच एक रान, अजून दोन दिवस काय वापसा येत नाही. पण इथं उडीद जे पेरला होता पहिल्यांदा ती उडीद एवढी एवढूसा आलाय, मी तुम्हाला दाखवतो ती बघा. हे का अशा पद्धतीनं उडीद आहे बघा मंडळी, बघा ही आखी ताल उडदाची केली. आता इलाज नाही हो, वापसाच नाही किंवा. गावाकडलं वातावरण बघितलं का आधी? गावाकडलं वातावरण बघून घ्या कसं आहे वातावरण. <laughs> अहो नातच कळत काय विषयच नाही. वापसाच नाही म्हणे ह्या रानाला. उगं ट्रॅक्टरवाल्याला बोलवून त्याचा बी वेळ आमचा बी वेळ आहे का वापसा. आणि तेव्हा तिकडं उडीद त्याचा आधीच उडीद केला, वापसाच नाही. उगं चांगल्याच वाटोळं कशाला करता अहो. ट्रॅक्टर चालला तर पेरावा का, उगं मोकरा तुडवा कशाला करायचा. आपल्याला तरी लय हौस आहे का पडी ठेवायची, सांगा बरं. हा तिकडल्या दोन ताली राहिल्या त्या, तिकडली एक ताल राहिली. हा लय राहिले पेरायचं राव, पण पावसाने लय घोटाळा केला.
आणि तेव्हा का बघितलं का शेतकऱ्याची राणी कुठे गेली? मला काय उन्हात दिसा नाही बरं का, पण समोर मी तुम्हाला दाखवतो तेव्हा का आमची माणसं म्हणजे आमच्या मिसेस खुशाल झोपल्यात. काय करतील हो? रानात आलतो पेराय मस्त, पण वापसाच नाही. ट्रॅक्टरवाल्याला फोन केला, हो कशाला जाता येईल तुला का? म्हणलं नको बघ मोकळा तुझा बी डिझेल सगळा राडाच राडा, दहा पाच रुपयाचा तुझं कुठं आटलं तर बघ. आता आमच्या अर्धांगिनी साहेबा झोपलेले आहेत खुशाल. हे सुख फक्त शेतकऱ्याच्याच नशिबात आहे बरं का, काही म्हणा, नाहीतर असली कुठली हो झोप. हा शहरात जर कामावर गेलेला एखादा व्यक्ती असा निवांत कुठला झोपलाय तेव्हा दिसली का? चल मग खाली तेव्हा मी दाखवतो तुम्हाला, खुशाल झोपल्यात. आता त्यांना डिस्टर्ब करायचं नाही, मी दाखवतो. तेव्हा ही ताल राहिली पेरायची, बोरचा तुकडा आहे, तेव्हा ही राहिले पेरायचं. काय सांगायचं, असं ते होईल होईल होत असतं. लय लोड घेतली बी काय उपयोग नसतो, आहे का ना? हळूहळू हळूहळू करता करविता तो आहे, तो ताकद देणार आहे. हा का मंडळी, हे बघा मंडळी, आता तुम्हाला म्हणलं होतं आमची मालकीन अर्धांगिनी खुशाल झाडाखाली झोपेचा आस्वाद घेताना, हे बघा बघा खुशाल झोपल्यात का ना. बघा झोपू दे आता, काय का हे सुख फक्त शेतकऱ्याच्या नशिबात आहे बरं का, नाही तर एवढं सुख कुठलं हो. एकदा तुम्हाला सांगतो उडीद पेरला ती तर काय आता एक दहा बारा दिवसांनी खुरपा येईल. तिथे एकदा उडीद त्या तारीत मका केली की असलं झोपणं नाही कुठलं हो, खुशाल खुरपत बसायचं. मग कशाची आली झोप, जोपर्यंत आहे तोपर्यंत झोपल्यात आमच्या बाईसाहेब ना. आपण जरा त्यांची मजा करू. चुकीचं आहे बरं का हे मला, बघूया आपण जरा मजा करू थोडी. पुढं.
यायला पुन्हा चिडल माझ्या. वार पण भरपूर सुटलंय. उठा आऊ, उठा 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 उठा. असं शेतकरी राजानं, शेतकरी राजाच्या पत्नीनं झोपू नये. <laughs> बरं माफ करा, झोपा झोपा. तर मंडळी आलो होतो शेतात, ट्रॅक्टरवाला काय आला नाही. ट्रॅक्टरवाल्याची बी काय चुकी आहे म्हणा. आणि वापशावर रान नसल्यामुळं पेरणं अजून दोन तीन दिवस काय होत नाही. हे बघा, चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. आणि हे शेतकऱ्याचं जीवन आहे बरं का, एवढं सुखी आणि आनंदी. औ चला बाय, काळजी घ्या.